आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 30 ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 30 ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय व्हेल शार्क दिवस असतो. हा दिवस जगातील सर्वात मोठा मासा असलेल्या व्हेल शार्कच्या संरक्षणासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी समर्पित आहे. व्हेल शार्क हे महासागरातील एक अद्वितीय प्राणी आहे, जे त्यांच्या शांत स्वभावासाठी ओळखले जातात. त्यांच्या विशाल आकारामुळे आणि सौम्य स्वभावामुळे ते जगभरातील लोकांसाठी आकर्षणाचे केंद्र बनले आहे. व्हेल शार्कच्या अस्तित्वाला अनेक आव्हान आहेत, ज्यामध्ये त्यांचे अवैध शिकार, प्रदूषण आणि पर्यावरणीय बदलांचा समावेश आहे. अनेक देशांमध्ये व्हेल शार्क मासे पकडले जातात, ज्यामध्ये त्यांच्या संख्येत लक्षणीय घट झाली आहे. या व्यतिरिक्त समुद्रातील प्लास्टिक आणि इतर घातक घटकांच्या वाढत्या वापरामुळे त्यांचे जीवन धोक्यात आले आहे. व्हेल शार्क दिन साजरा करून आपण या महत्त्वपूर्ण प्रजातींच्या संरक्षणासाठी जागतिक स्तरावर लोकांना प्रेरित केले जाते. हा दिवस आपल्याला समुद्री जीवनाच्या सुसंवर्धनाचे महत्त्व जाणून घेण्यास आणि व्हेल शार्क सारख्या विलक्षण प्राण्यांच्या संरक्षणासाठी प्रयत्न करण्याची प्रेरणा देतो. त्यानंतर जबरदस्तीने बेपत्ता झालेल्या बळींचा आंतरराष्ट्रीय दिवस. हा दिवस जागतिक पातळीवर मानवाधिकारांचे संरक्षण आणि जबरदस्तीने गायब झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबाच्या समर्थनासाठी समर्पित आहे. जबरदस्तीने गायब करणे हे मानवाधिकारांचे गंभीर उल्लंघन आहे. जेव्हा कोणतीही व्यक्ती सरकार किंवा इतर प्राधिकरणाकडून बळजबरीने गायब केली जाते आणि त्यांची स्थिती किंवा स्थान अज्ञात राहते. हे कृत्य पीडित व्यक्तीच्या कुटुंबियांसाठी अत्यंत वेदनादायक असते, कारण त्यांना आपल्या प्रिय व्यक्तींच्या जीवन आणि सुरक्षेबद्दल कोणतीही माहिती मिळत नाही. अशा परिस्थितीत कुटुंबियांना मानसिक, शारीरिक आणि आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. हा दिवस साजरा करून या समस्येकडे लक्ष वेधण्याचा आणि जबरदस्तीने गायब झालेल्या व्यक्तींच्या हक्कांची पुनर्बहाली करण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्याला जर रोजचे दिनविशेष सविस्तर जाणून घ्यावायचे असतील तर आमची वेबसाईट aajchadinvishesh.com ला अवश्य भेट द्या व रोजचे दिनविशेष जाणून घ्या. 30 ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. 1574 गुरु रामदास हे शिखांचे चौथे गुरु झाले. 1835 ऑस्ट्रेलियातील मेलबर्न शहराची स्थापना झाली. 1835 अमेरिकेत ह्युस्टन शहराची स्थापना झाली. 1909 चार्ल्स डुलिटल वॉलकॉटने बर्गेस शेल जीवाश्म शोधला. 1945 दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटिश सैन्याने हाँगकाँगला जपानी राजवटीपासून मुक्त केले. 1967 अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले आफ्रिकन अमेरिकन न्यायमूर्ती म्हणून थर्गड मार्शल यांची पुष्टी झाली. 1979 धूमकेतू हॉवर्ड कुमेन मायकल सुमारे 10 लाख हायड्रोजन बॉम्ब स्फोटा इतकी ऊर्जा सूर्याच्या पृष्ठभागावर आदळला. मानवी इतिहासात अशा धूमकेतूच्या प्रभावाची ही पहिलीच नोंद आहे. 2003 समाजवादी पक्षाचे नेते मुलायमसिंग यादव तिसऱ्यांदा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बनले. 2009 भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने चंद्रयान 1 औपचारिक समाप्ती केली. 2021 शेवटच्या उरलेल्या अमेरिकन सैन्याने अफगाणिस्तान सोडले आणि युएसचा युद्धातील सहभाग संपवला. 30 ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. 1720 सॅम्युएल हिटब्रेड, हिटब्रेड हॉटेलचे संस्थापक. 1812 ऑगस्टेन हर्सस्ती, बुएना विस्टा वायनरीचे संस्थापक. 1813 नाधो ताम्हणकर, बालसाहित्यिक. 1850 काशीनाथ त्र्यंबक तेलंग, प्राचीन विद्या संशोधक, न्यायमूर्ती, कायदे पंडित, समाजसुधारक. 1871 अर्नेस्ट रुदरफोर्ड, नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ. 1883 जगन्नाथ गणेश उगणे, स्वामी कुलयानंद योगविद्येचे पुरस्कर्ते व शारीरिक शिक्षण तज्ज्ञ. 1903 भगवती चरण वर्मा, हिंदी कथाकार, कादंबरीकार, कवी. 1904 नवल होमुसजी टाटा, उद्योगपती. 1923 शंकरदास केसरीलाल, हिंदी चित्रपट गीतकार. 1930 दशरथ पुजारी, संगीतकार. 1930 वॉरन बफे, अमेरिकन उद्योगपती. 1934 बाळू गुप्ते, लेगस्पिन गोलंदाज. 1937 ब्रूस मॅकलरेन, मॅकलरेन रेसिंग टीमचे संस्थापक. 1954 अलेक्झांडर लुकासेंको, बेलारूस देशाचे पहिले अध्यक्ष. 1954 रविशंकर प्रसाद, भारतीय वकील. 30 ऑगस्ट रोजी घडलेले निधन. 1773 नारायणराव पेशवे. 1940 सर जे जे थॉम्सन, इलेक्ट्रॉनच्या शोधाबद्दल 1907चे नोबेल पारितोषिक विजेते, इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ. 1947 नारायण मुरलीधर गुप्ते, मराठी कवी. 1981 JP Naik, शिक्षणतज्ज्ञ, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनचे संस्थापक. 1994 शंकर गोपाळ तुळपुळे, मराठी भाषा आणि संत वाङ्मयाचे अभ्यासक. 1998 नरुभाऊ लिमये, स्वातंत्र्य सैनिक, निर्भीड पत्रकार. 2003 चार्ल्स ब्रॉन्सन, अमेरिकन अभिनेता. 2014 बिपिन चंद्र, भारतीय इतिहासकार. 2015 MM Kalburgi, भारतीय विद्वान लेखक. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.